Hingoli जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून ढगाळ वातावरण, तापमानात झालेली वाढ याचा अधिक फटका हरभरा पिकाला बसतोय. शेतकरी हरभरा पीक पिवळं पडत असल्यानं महागड्या औषधांची फवारणी करतायत, तर याचा काहीच परिणाम होताना दिसत नाहीये. सध्या हरभरा पिकावर घाटी अळीचा प्रादुर्भाव वाढलाय आणि त्यामुळे हरभरा पीक पिवळं पडून वाळत आहे.
यंदा म- पहिली गोष्ट म्हणजे माझ्याकडे चार एकर शेती आहे आणि एकरभर त्याच्यातनी हरभऱ्याची पेरणी, अं, सुरुवातीला त्याच्यावर अं, पाणी झाला वरचा तर जळू लागलं ते. मग आम्ही अं, महागडे औषध आणून फवारणी वगैरे केलं, पण अं, जसं अं, थोडंफार फार जळालंच पैसे लावून अं, नंतर परत अं, वातावरण बिघाड असल्यामुळं आभाळी आली, धुळीचं वातावरण, डबल दोन फवारण्या परत केल्या त्याच्यावर. आता आळीचा अटॅक हे भरपूर त्याच्यावर. सोयाबीन तर असंच गेले आमचे, परत तूरचं पीक बी नुकसान झालं. गव्हर्म गव्हर्मेंट मार्फत आम्हाला तर काही तशी मदत म्हणून काय आली नाही. पीक विमा बी भरलेला आहे, अं, ते पण नाही मिळाला अजून. आता हे हरभरं पिवळं होऊन जळून चाललं, उत्पन्नात घट झाली, भावाचे तर दर फारच कमी येतं. शेतकऱ्याला म्हणजे अं, चारी बाजूनं समजा दुष्काळानं घेरलेलं आहे, तर अशा स्थितीमध्ये सरकारनं पीक विमा काही दुष्काळी म्हणून काही जे जाहीर करायला पाहिजेत मदत.
माझं नाव दिलीप विश्वनाथ काळे आहे. अ, चोंडी खुर्द आणि गोरेगाव शिवारमध्ये माझी शेती आहे. तर मी माझ्याकडे आठ एकर शेती आहे. तर त्याच्यात चार एकर शे क्षेत्रामध्ये मी आता ते अ, हरभरा पीक पेरणी केलेली आहे. तर त्याच्यावर अ, दुष्काळाची अवकृपा, पाणी म, खूप झाल्यामुळे अ, हरभरा जळत आहे आणि रोगराईसुद्धा आहे. अ, यावर्षी कुठल्याही प्रकारच्या कृषी सहाय्यकांनी कोणत्याही प्रकारचं मार्गदर्शन केलेलं नाही. तरी दुष्काळ असून पण आम्ही अ, यावर्षी इकून तिकून पाणी घेऊन, विहिरीचं न, धरणाचं पाणी घेऊन अ, हरज ह- हरभरा पिकाला देत आहे. तरी पण अ, हरभरा असावासा नाही यावर्षी पडल्यामुळे पिवळं पडत आहे आणि अ, वाळत आहे.
फवारण्या वगैरे किती केल्या काय सांगणार?
फवारण्या चार केलेल्या आहेत आतापर्यंत, तरी पण हरभरा जळत आहे.